श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छांना पूर्ण करण्यासाठी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करताना माझ्या हृदयात एक खास भावना आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याने तुम्हाला माझ्या सर्व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्ही कल्पना करू शकता का, प्रत्येक आईला आपल्या मुलांची किती काळजी असते. माझा मुलगा किंवा मुलगी कशातही मागे न पडता प्रत्येक क्षेत्रात यश मिळवावी असं प्रत्येक आईचं स्वप्न असतं. त्यांच्या जीवनातील अडचणी, संकटे, दुःख, दोष, दारिद्र्य तुम्ही सगळेच जाणता ना? आणि या सर्व गोष्टी दूर व्हाव्यात अशीच प्रत्येक आईची प्रार्थना असते. आता तुमच्या मुलांसाठी एक साधा पण अत्यंत शक्तिशाली उपाय, दिवा लावा, जो आहे बुद्धीचे, ज्ञानाचे प्रतीक. दिव्यामध्ये अनेक सकारात्मक लहरी असतात आणि हे लहरी आपल्या घरासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. तुम्हाला हे कधी लावायचं आहे? दहा जानेवारीला पुत्रदा एकादशी, तेरा जानेवारीला भोगी आणि चौदा जानेवारीला मकर संक्रांती हे तीन महत्त्वाचे दिवस आहेत. तुम्ही ह्या तीन दिवसांपैकी कोणत्याही दिवशी दिवा लावू शकता. आता विचारता, सूतक पिरियड्समुळे कधी लावायचं? चिंता नको प्रिय, एकादशीला सूतक असेल तर भोगीच्या दिवशी करा किंवा मकर संक्रांतीला करा, ज्यावेळी तुम्हाला वेळ मिळेल. तुम्ही ज्या काळजीने आणि प्रेमाने हा उपाय कराल त्याचप्रमाणे तुमच्या मुलांसाठी त्याच्या यशासाठी दिवा पेटवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण संपूर्ण माहिती मिळवून तुम्ही हा उपाय शंभर टक्के करून पाहू शकाल. शिवाय तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात आजच करा. तुम्ही कधी विचार केला आहे का, दिव्यामध्ये असलेल्या सकारात्मक लहरी आपल्या घरासाठी किती महत्त्वाच्या असतात? त्याला आपण बुद्धी, ज्ञान आणि त्यागाचे प्रतीक मानत असतो. आणि जर तुम्ही घरात दिवा लावला तर तो केवळ प्रकाशच नाही, तर तो आपल्या घरातील नकारात्मक शक्तीला नष्ट करतो आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारवतो. हीच सकारात्मक ऊर्जा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये प्रवेश करावी. आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी दूर व्हाव्यात. माझा मुलगा किंवा मुलगी हे शब्द प्रत्येक आई वडिलांच्या मनामध्ये असतात, नाही का? आणि तेच स्वप्न प्रत्येक आईचं असतं, माझं मुलं, माझं मूल घराच्या बाहेर जाऊन त्याच्यावर कोणतीही संकटे येऊ नयेत, त्याची परीक्षा होईल तर त्याला यश मिळावं, नोकरीसाठी मुलगा मुलगी चालले आहे तर त्या इंटरव्ह्यूमध्ये त्याला यश मिळावं. पण कधी कधी असं होतं, मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही किंवा त्यांना कोणतंही नवीन शिकण्याचा अडथळा येतो. आणि काही वेळा मुलांमध्ये चिडचिड, आक्रोश किंवा आजारपण दिसू लागतो. तुम्हाला कधी असं वाटलं की मुलांना असं काही आहे, ते पर्सनल प्रॉब्लेम्स किंवा बाहेरच्या लोकांची नजर लागली आहे?
नजर लागल्यामुळे मुलांचा स्वभाव बदलतो, हट्टी, चिडचिडा आणि तापट. मुलं आई वडिलांच्या गोष्टी ऐकत नाहीत आणि त्या पद्धतीने आपण खूप कंटाळून जातो, हण्णा. परंतु तुम्हाला माहीत आहे का, या सर्व गोष्टींना उत्तर मिळू शकतं. शिवाय हे समजून घ्या, तुमच्या आणि तुमच्या मुलांच्या जीवनातला प्रत्येक अडथळा, वाईट नजर आणि नकारात्मकता दूर होईल जेव्हा तुम्ही हा उपाय कराल. या उपायामुळे तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. पुत्रदा एकादशी ही एकादशी केवळ तुमच्या मुलांच्या सौभाग्य आणि कल्याणासाठी आहे. जर तुम्ही भोगीच्या दिवशी हा उपाय कराल तर तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व नकारात्मकता आणि दोष नष्ट होऊ शकतात. किती महत्त्वाचे आहे हे. तुम्ही हा उपाय एका दिवसात या तीन महत्त्वाच्या दिवसामध्ये करायला विसरू नका. पुत्रदा एकादशी, भोगी आणि मकर संक्रांती. जानेवारी दहा, जानेवारी तेरा, जानेवारी चौदा हे दिवस, हे तीन दिवस तुमच्या मुलांसाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी एक नवीन आशा घेऊन येऊ शकतात. आता तुम्ही विचार करत असाल, हा उपाय कसा करायचा? चिंता नको, व्हिडिओ पहा आणि संपूर्ण माहिती मिळवा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि तुमच्या मित्रांना देखील हा उपाय सांगायला विसरू नका. काय करायचं आहे? तुमचं लक्ष द्या. तुमचा एक दिवा घ्यायचा आहे, पण तो दिवा स्वच्छ असावा, कुठेही खराब झालेला किंवा तुटलेला असू नये. दिवा घेत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तो दिवा मातीची पंती असावा. मातीची पंती, कारण माता लक्ष्मी या पंतीच्या माध्यमातून खूप लवकर प्रसन्न होतात. आता मातीची पंती घेऊन ती एक प्लेटमध्ये ठेवा. पण आणि हे खूप महत्त्वाचं आहे, जेव्हा आपण एखादा उपाय करत असतो तो गुप्त ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही घरामध्ये तुमच्या मुलांना सांगू शकता, आजोबा, आजी, वडील या सर्वांना सांगू शकता, हे सर्व ठीक आहे. पण बाहेरच्या लोकांना, जरी ते नातेवाईक किंवा शेजारी असो, त्यांना कधीही सांगू नका, कारण आपल्याला माहीत नसतं की त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल काय भावना आहेत. दुसऱ्या शब्दात, तो फायदा जो तुम्हाला मिळावा असतो त्यासाठी गुप्तता राखणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही हा उपाय करत असता तो गुप्त ठेवावा. चला आता पुढे बघूया. मातीची पंती प्लेटमध्ये ठेवल्यानंतर हळदीच्या सहाय्याने प्लेटमध्ये खाली स्वस्तिक काढा. हे चार डॉट असतात ते मध्यामध्ये ठेवा. कडेला दोन्ही रेषा काढा आणि आता तुमच्या दिव्यात लाल कलावा घालावा आणि जो रक्षासूत्र आहे त्याची वात त्या दिव्यात टाका. आता तुम्ही विचाराल, आमच्याकडे रक्षासूत्र नाहीये तर काय करायचं? तर तुमच्याकडे रक्षासूत्र नसल्यास कापसाची वाट टाका, पण शक्यतो रक्षासूत्र वापरणं उत्तम, कारण जे काही संकटं तुमच्या मुलांवर येतात ती दूर होतात, मुलांची रक्षा होऊ लागते. आता हे दिवा तुमचं तीन दिवसामध्ये संध्याकाळी लावा, पाच ते सात वाजेच्या दरम्यान.
कारण यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरात येतात आणि घराचं वातावरण शुद्ध व पवित्र होऊ लागतं. या विशिष्ट कालावधीत तुमचं दिवा लावणे अत्यंत शुभ आणि लाभदायक आहे. मुलांचं लग्न जमत नाहीये, मुलांच्या नोकरीच्या अडचणी आहेत, अभ्यासाच्या परीक्षा आणि संकटांची जाणीव त्यांच्या चेहऱ्यावर आहे का? त्यांची इच्छा पुरी होत नाही, प्रत्येक छोट्या गोष्टीत अडचणी येत आहेत. हे तुमच्या मुलांसाठी खरंच फार दुःखद असू शकतं, पण यावर एक उपाय आहे. तुम्ही कितीही लहान किंवा मोठे मुलं असो, मुली असो, त्यांच्यासाठी हा दिवा लावू शकता. काय करायचं आहे ते समजून घ्या. तुम्ही लाल कलाव्याची वाट टाकल्यानंतर त्यामध्ये मोहरीचं तेल टाका. हो, मोहरीचं तेल. यानंतर दिवा प्रज्वलित करा. दिवा लागल्यावर त्या दिव्याला चारही बाजूंनी हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. आता तुमच्या मुलांना खाली बसवा आणि त्यांचा चेहरा पूर्व किंवा पश्चिम दिशेला ठेवा. आता पिवळी मोहरी घ्या. हे खरं तर विविध तांत्रिक क्रियांमध्ये वापरलं जातं, कारण त्यात नकारात्मकता शोषून घेण्याची अप्रतिम ताकद आहे. ती पिवळी मोहरी तुमच्या मुलांसाठी एक अमूल्य वस्तू ठरू शकते. थोडीशी मोहरी घ्या आणि त्यात पाच अखंड लवंगा टाका. पाच हे लवंग आणि मोहरी तुमच्या मुलांच्या डोक्यावर ओवाळा आणि ओवाळताना मनाशी म्हणत राहा, माझ्या मुलांच्या जीवनातील दुःख, दोष, अडचणी सर्व संपले आहेत. हे पाच वेळा किंवा जास्तीत जास्त सात वेळा करा. त्यानंतर हे सगळं साहित्य त्या दिव्यामध्ये टाका. हो, दोन्ही दिव्यात टाकल्यावर तुम्ही तो दिवा घराच्या बाहेर घेऊन जा. कुठे ठेवायचा? तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर, जिथे तुम्हाला जागा वाटेल तिथे तो दिवा ठेवा. कोणतीही अडचण नाही, अगदी उंबरठ्याच्या बाहेरही ठेवू शकता. आता तिथे दिवा ठेवल्यावर लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूला प्रार्थना करा. माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू द्या, त्यांच्या नोकरीत, अभ्यासात प्रगती होऊ द्या, त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न, संकट संपून जाऊ द्या, अशी प्रार्थना करा. त्यानंतर घरामध्ये यायचं आहे. तुमच्या मुलांसाठी हा दिवा लावला आहे आणि आता जेव्हा मुलं बाहेर जायचं असतील त्यांना सोडू द्या आणि विश्वास ठेवा, काहीच अडचण येणार नाही. आता या साध्या पण शक्तिशाली उपायाचा प्रयत्न करा. याची परिणामकारकता तुम्ही नक्कीच अनुभवाल.